नमस्कार, मी निर्मला. आज आपण कापण्या कशा करायच्या त्या बघूया. त्यासाठी मी एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये 1 वाटी गूळ घेतलेलं आहे बारीक करून. त्याच वाटीनं अर्धी वाटी पाणी घ्यायचं. दोन्ही मिक्स करून एक तासभर ठेवायचं, म्हणजे तो गूळ विरघळेल. त्यानंतर आपण एक भांडं घेऊन त्याच्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, मोहन 2 चमचे गरम करून तेल घातले मोहन, थोडीशी वेलची, थोडंसं मीठ. तुम्ही बडीशेपही बारीक करून घालू शकता. सगळं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर गूळ घालायचं आपण विरघळलेलं गुळाचं पाणी एकसारखं करून घ्या, थोडं पातळ वाटतं. पुन्हा आपण 1 वाटी पीठ घातलेलं आहे गव्हाचं, थोडंसं राहिलेलं गुळाचं पाणी घातलेलं आहे. 1 चमचा इथं मी तांदळाची पिट्टी घातलेली आहे. एकूण 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन आणि 2 चमचे तांदूळ पीठ, असं छान असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता हे आपण लाटून घेऊया. लाटून वरती आपण आता खसखस लावून घेऊया. त्यासाठी खसखस लावलेले त्याच्यावरती आपण छान अशी लाटून घ्यायची. जाडसरच ठेवायचं, खूप पातळ नाही करायची. आता हे आपण एका ताटात काढून घेऊया. कढई गॅसवरती ठेवून मी तेल गरम करत ठेवलेलं. खूप एकदम कडक तेल करायचं नाही, कारण गुळाचं असल्यामुळे ते पटकन काळ्या होऊन जातात, म्हणून कमी गॅसवरतीच तळायचं, खूप मोठा गॅस नाही करायचा. अशा छान अशा गोल्डन कलरमध्ये आपण ह्या तळून घेतलेल्या आहेत. आमच्याकडे हे असे कडबोळे पण करतात. ही पारंपरिक पद्धतीची गुळाची कापण्या तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की कमेंट करून.